maharashtra राज्यातील बौद्धिक व मागासवर्गीय महिलांवरील होणारे बलात्कार, हत्या तसेच वाढते अत्याचार या घटनेच्या निषेधार्थ मुरबाड तहसील कार्यालयासमोर आरपीआय सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने यांच्या नेतृत्वाखाली आज धरणे आंदोलन करीत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
maharashtra हा फुले शाहू आंबेडकरी विचारांचा आहे. मात्र या maharashtraमध्ये जाती धर्माच्या नावाने अनेक हत्या, अन्य अत्याचार चालू आहेत. या सगळ्याचा निषेध एकही शासनाच्या अधिकाऱ्याने किंवा मंत्र्यांनी केलेला नाही. याबाबत शासन हा निष्क्रिय आहे. या निष्क्रिय शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. ज्या बलात्कार झालेले आहेत, खून झालेले आहेत, हत्या झालेल्या आहेत, याबाबत सरकारने श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि हे सगळे गुन्हे तात्काळ फास्ट ट्रॅकमध्ये चालवून दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जावी, यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
maharashtra राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडून बौद्ध, दलित महिला, अल्पसंख्याक मागासवर्गीय समाजाच्या उन्नती व विकासासाठी समाज कल्याण खात्याअंतर्गत खर्च करण्यासाठी येणाऱ्या निधीचा अफरातफर होऊन निकृष्ट कामे केली जात असल्याकडे यावेळी लक्ष केंद्रित करण्यात आले. तर या धरणे आंदोलनात अनेक कार्यकर्त्यांसह दिलीप धनगर, लक्ष्मण खोळंबे, राजेश गायकवाड, किशोर गायकवाड, सचिन धनगर, निखिल अहिरे यासारखे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी जयदीप आडायगे, Samajsheel News, Murbad, Thane.